MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन. मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई मार्फत माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार. विषय: धनगर जमातीला आपण सन 2014 साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषण करते दीपक बोराडे, जालना यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडविण्याबाबत. निवेदन करते सकल धनगर समाज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. महोदय, उपरोक्त विषयान्वये आम्ही सकल धनगर समाज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूरच्या वतीने नम्रपणे निवेदन करतो की आपण सन 2014 साली बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या जनसमुदायाला उपोषणकर्तेसह संबोधित करताना म्हणाले होते की माझा धनगर ST आरक्षणाबाबतीमध्ये फारच अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर ST आरक्षण बाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतापुरता वापर केला आहे. तुम्ही आम्हाला या राज्याच्या सत्तेवर बसवा. आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही घटनादत्त धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करतो. परंतु साहेब, आजपर्यंत कॅबिनेटच्या शेकडो मीटिंग झाल्या, शेकडो आंदोलनं झाली, तरी सुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दीपक बोराडे दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जालना येथे उपोषणास बसले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा सातवा दिवस. अजूनपर्यंत आपण या उपोषणाची, आंदोलनाची दखल घेतली नाही. आपण 2 दिवसाच्या आत धनगर जमातीच्या घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचे उपोषण तात्काळ सोडवावे, अन्यथा दीपक बोराडे सांगतील त्या पद्धतीने तसेच धनगरी बाणाने राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जातील. तसेच दीपक बोराडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदार ही सरकारची राहील. नगरसेविका रेश्माताई टेळे, पांडुरंग वाघमोडे, डॉक्टर मारुती पाटील, सोमनाथ वाघमोडे, बाळासाहेब सरगर, शामराव वाघमोडे, कैलास वामन, भाऊसाहेब वाघमोडे, सुरेश टेळे, संतोष वाघमोडे, मोहन टेळे, संतोष टेळे, धुळा वाघमोडे.
आज या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात या ठिकाणी माळशिरस तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण जाणून घेऊया की आज निवेदन काय स्वरूपात दिलं आहे. नमस्कार, आपण जे आज निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आपल्या काय मागण्या आहेत आणि कशा स्वरूपाचं निवेदन आहे?
आमची प्रमुख मागणी आहे, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा. जालन्यामध्ये आमच्या समाज बांधव दीपक बोराडे उपोषणाला बसलेत आणि त्यांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत जात आहे, तरीही सरकार त्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी तहसील कचेरीवर सर्व माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीनं त्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे की धनगर समाजाला अनेक दिवसापासून प्रलंबित असणारी आमची प्रमुख मागणी, धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये समावेश करण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणीसाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
त्याचबरोबर धनगर समाज बांधवांच्या बरोबर काही भगिनी या ठिकाणी आहेत, आपण त्यांचे या ठिकाणी म्हणणं जाणून घेऊ. आपण आज जे निवेदन दिलं आहे त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे ते?
गेली 7 दिवस झालं अंबड चौफुली येथील जालना येथे आमचे बांधव धनगर बांधव दीपक भाऊ बोराडे 17 तारखेपासून उपोषणास बसलेले आहेत. परंतु त्यांची प्रमुख मागणी आहे की धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. तर त्यासाठी ते बसलेले असताना आज 7 दिवस झाले तरीही सरकारने त्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा 2014 साली बारामतीमध्ये गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर आरक्षण लागू करू. तर गेली कित्येक वर्ष झालं तरी ह्याच्या सत्तेत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला ते दिलेलं नाही. त्याच्यानंतर शेकडो आंदोलनं झाली असतील, शेकडो कॅबिनेट झाले असतील, तरीसुद्धा त्यांनी आम्हाला फक्त आश्वासनं देत राहिले. कित्येक आयोग झाले परंतु आमची अंमलबजावणी झालेली नाही. तर आम्ही त्या दीपक भाऊ बोराडे यांना समर्थनार्थ म्हणून आम्ही इथं हा आंदोलनासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.